Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी दातारमळा परिसरात पारंपरिक पद्धतीने गौराईचे उत्साहात आगमन. इचलकरंजी शहर परिसरात पारंपरिक गौरी गीते गात मंगळवारी गौरीचे वाजत गाजत आगमन झाले. सुवासिनींनी सुंदर वस्त्रालंकार परिधान करून मोठ्या थाटामाटाने गौराईचे लक्ष्मीच्या व हळदी कुंकवाच्या सोनपावलांनी घरोघरी स्वागत करण्यात आले. सकाळपासूनच घरोघरी गौरीची स्थापना करून पूजन करण्यात आले. दातारमळा गल्ली नंबर दोन येथील बिनधास्त तरुण मंडळाच्या महिलांनीही गौराईंचे औक्षण करून त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. गौरीपुढे फराळाचे पदार्थ ठेवण्यात येतात. गौरी धनधान्यांसह सर्व समृद्धी घेऊन येते, त्यामुळे तिचे गोड कौतुक करण्यात महिला हुरळून जातात. इचलकरंजी व परिसरात गौराईचे मनोभावे पूजन करण्यात आले. दिवसभर गौराईची प्रतिष्ठापना करण्यासाठी सुवासिनींची लगबग सुरू होती. घरोघरी गौरीची मनोभावे पूजा करण्यात आली. महिलांनी गौराईस पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. यावेळी कुटुंबात सुख समृद्धी लाभू दे असाही आशीर्वाद सुवासिनींनी मागितला. प्रतिष्ठापनेनंतर गौराईला घरोघर भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाच्या दिमाखदार आगमनानंतर गौरींचे घरोघरी सोनपावलांनी आगमन झाले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.